सर्व दर्शकांचे आमच्या स्वाध्याय आणि गृहपाठ या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग एक, धडा सहावा, अन्नातील विविधता याचा संपूर्ण स्वाध्याय आणि प्रश्न उत्तरे.
अ. थोडक्यात उत्तरे लिहा. एक. गव्हापासून कोणकोणते अन्नपदार्थ बनवले जातात?
उत्तर. गव्हापासून शिरा, लापशी, खीर असे गोड पदार्थ बनवतात. गव्हाचा चीक बनवून त्यापासून कुरडई व पापड हे अन्नपदार्थ बनवतात. गव्हाचे पीठ करून त्यापासून पोळी व पुरी बनवली जाते. गहू भट्टीत भाजून त्यापासून गव्हाचे मुरमुरे बनवले जातात.
दोन. विविध प्रकारच्या खाद्यतेलांची नावे लिहा.
उत्तर. विविध प्रकारच्या तेलबियांपासून विविध प्रकारची खाद्यतेले बनवली जातात. उदाहरणार्थ तिळापासून तिळाचे तेल, करडईपासून करडईचे तेल, मोहरी वापरून मोहरीचे तेल, शेंगदाण्यांपासून शेंगदाणा तेल व खोबरे वापरून खोबऱ्याचे तेल बनवले जाते.
तीन. तुमच्या गावी तयार केला जाणारा विशेष अन्नपदार्थ कोणता? हा अन्नपदार्थ कशापासून बनवला जातो?
उत्तर. वांग्याचे भरीत, कढी आणि भाकरी हा विशेष अन्नपदार्थ आमच्या गावात बनवला जातो. हा अन्नपदार्थ बनवण्यासाठी भरिताची वांगी, ताक व ज्वारीचे पीठ वापरले जाते.
आ. गटात न बसणाऱ्या अन्नपदार्थाभोवती गोल करा. गटात तो न बसण्याचे कारण लिहा. एक. कैरी, लोणचे, आंबा, मुरांबा, आमरस.
उत्तर. कैरी लोणचे, कारण लोणचे हे कैरी वापरून बनवतात व आंबा, मुरांबा, आमरस ह्यांमध्ये आंबा प्रमुख आहे.
दोन. पुलाव, पराठा, दही भात, बिर्याणी.
उत्तर. पराठा, कारण पराठा हा गव्हाच्या पिठापासून बनवतात व पुलाव, दही भात, बिर्याणी तांदुळापासून बनवतात.
तीन. मैसूर पाक, पुरणपोळी, थालीपीठ, झुणका भाकर.
उत्तर, मैसूरपाक. कारण मैसूरपाक कर्नाटक राज्यामध्ये बनवला जातो व पुरणपोळी, थालीपीठ, झुणका भाकर ही महाराष्ट्रातील पारंपरिक खाद्यपदार्थ आहेत.
ई. खालीलपैकी धान्य, भाजी व फळभाजी कोणती ते ओळखा. यांपासून कोणकोणते अन्नपदार्थ होऊ शकतात त्यांची यादी करा. कणीस,
उत्तर, कणीस हे धान्य प्रकारात येते. कणीसपासून सूप, भजी, भाजी, उसळ, भेळ इत्यादी पदार्थ करता येऊ शकतात.
भोपळा,
उत्तर, भोपळा हा फळभाजी या प्रकारात येतो. भोपळ्यापासून भाजी, धपाटे इत्यादी पदार्थ करता येतात.
गवार.
उत्तर, गवार ही भाजी या प्रकारात येते. गवारपासून भाजी, कोशिंबीर बनवतात. हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एका क्लिकमुळे आम्हाला आणखी चांगलं कंटेंट तयार करण्याची प्रेरणा मिळते. नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा एकदा धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.